श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुवासवदन कंता टोपीचमाला दंडकमंडलधर कट्यांकर रक्षक त्रैगुणरे त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थावतार धारक पाहि मां पाहि मां पाहि मां. जय जय श्री सागर विलासा मायाचक्रचालका विनाशा शेषेनानंतवेशा अनंतमाचिदानंता जो सकळ विश्वाच्या जनता समुद्र कन्या ज्यांची कांता जो सर्व कारणकर्ता करता नमी नमो तया. तामा विष्णूचा अवतार गजवर्ण शिवकुमार एकदंत परशधर अगमनी राजाची तया मंगला साष्टांग नमन कारुणी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्व पूर्ण निर्विघ्नपणे हो हे जिचा वरप्रसाद मिळता मूड पडित तत्वता सकळ काव्य अर्थ येतादी ब्रह्मसुताने मेली. जो अज्ञान नाशक विद्यकानंद छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य तेवे असती माता पितर ते श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांचे नमस्कार वारंवार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय मेला धर्मसंस्थापना कारणी युगायुगे अवतार घेणे नानाविध वेश नटने जगतपच्य कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्म कुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोट झाले प्रसिद्ध. चमत्कार लाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यास साष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपला विख्यात महिमाजनी गाव्या चुचिले करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझ्या अठाय वार्ता मी पण नससी ऐसे कोणी स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अविद्यती वर्धे असते करुणी. आता नमो साधू वृंद जासी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सरुदित राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार त्यांच्या चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुल मुकुटावतंस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी जाहली. श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञातेही डोलविती मान त्यांचे चरण मेले. ईश चरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी धाय नमित वरप्रसादा कारणे. अहो तुम्ही संतजनी मदिनावरी कृपा करुणी आपण हृदयस्थ राहुनी ग्रंथरचना करवावी. आता करुण मन जे का स्तोत्रे विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जाणूनी आदर धरावाजी श्रवणी असे माझे असंस्कृत वाणी ते कणत पाहावे. स्वामींच्या लीला बहुत अस्ति प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरले समुद्रसा त्या मोद तिथून पाही अमलमुक्त पळे घेतली काही द्यावया मानसुज्ञ अनुमान काही करावा. इति श्री स्वामी चरितामृत नाना प्राकृत समंत आधारे भक्त परिसोद प्रथमोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरितामृते नाना मंगलाचरण नाम प्रथमोध्याय गोढा. श्री शंकरार्पणमस्तु. श्री श्रीपादवल्लभार्पणमस्तु.
अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना दुर्नजी भजती होई त्यांची मनोरथपूर्ती. तेचे निष्काम भक्त निष्काम भक्तांप्रती केवळ प्राप्ती होतसे. अक्कलकोट माधारी राजपाऊ उदियाचे घरी बैसली समर्थाची स्वारी भक्तमंडळी साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला. त्याच दिवशी साचा आदर दयाचा केला की त्याच सभे एक पारसी आला होता दर्शनासी. ते येण्यापूर्वी मंडळीसी मार्जन सुचविले. त्याने खुर्च्या आणून बाहेरी मांडामती एके हाती दोघांचे बैसवणी दोहरीवर तिसरीवर बैसले आपण. पाहुनी समर्थांचे तेज उभयतांचे वाटले चोज. साहेबांनी प्रश्न केला सहज आपणाला कोठूनी? स्वामींनी हास्य मुख्य करून उत्तर दिले तया लागून आम्ही कर्दनवेळा तुम्ही प्र प्रथमारंभे निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर, दुसरी नगर देखील अपूर्व. बांगलादेश समग्र आम्ही असे पाहिला. घेतले कालचे दर्शन, पाहिले गंगा तटाक पावन. नाना तीर्थे हिंडून हरिद्वाराप्रती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर, मग हिंडोली तीर्थे समग्र. ऐशा हजार हजारो हजार नगरे आम्ही देखिले. मग तेथून सहजगती पातलो गोदाटकाप्रती जेची महाप्रख्याती पूर्णांतरी वर्णिली. केले गोदावरीचे स्नान, स्थळे पाहिली परमपावन. काही दिवस फिरून हैदराबादीस पातलो. येऊन मंगळवेढ्यास दिवस बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वच्छंदीत राहिलो. तदनंतर बेगमपूर पाहिले आम्ही सुंदर, रमले आमचे अंतर काही दिवस राहिलो. तेथून स्वच्छने केवळ मग पाहिले मोहळ देश हिंडून सगळं सोलापुरी पातलो. तेथे आम्ही काही महिने वास केला स्वच्छने अक्कलकोटाप्रती आणि तेथून या झाले. त्यापासून या नगरात आनंदे आहोन आनंद. याचे आमचे सगळे वृत्त असे मुळापासून द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजती. परिस्थळी प्रख्याती विशेष त्यांची जाहली. दर्शन साधू दिगंबर लीला वगैरे यतिवर्य कमरेवर ठेवून कर दर्शन देते त्यांसी. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत समंत आनंद भक्त परिसद द्वितीयोध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्रामृते द्वितीयोध्याय. श्रीरस्तु शुभं भवतु. शुभमस्तु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य ते या जगती स्वामीचरणी ज्यांची भक्ती त्यासी नाही पुनर्वर्ती पद्मावती कैवल्य निर्विकार स्वामी मूर्ती लोका चमत्कार दाविती. काही वर्षे करुणे वस्ती मंगळवेढे सोडिले. मोळा माझी वास्तव्य करत आपटोळ झाले भक्त. ते तिचे साकल वृत्त अल्पमती केवरून सवे घेऊन स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी. अर्धमार्गावरून टोळांची मागे परतणे माग पडे. टोळ गेल्या परतून स्वामी चालले उठून बहुत वर्जिले सेवकांनी परिणास मानले द्या. तेथून या निघाले अक्कलकोटाप्रती आले. ग्रामद्वारे बैसले येत्रा सच्चेने. तेथे एक विंद होता तो करत यांची तट्टा परी काही चमत्कार पाहता माझे सम महासिद्ध समजला. पूर्वपुण्यस्तव निश्चिते आले चोळपाचे गृहाप्रती. स्वामींची जाणून शरमृती चोळपा करी आदर. योगायोगाधिक काही चोळपाने केले नाही परिभक्ती चौपाई स्वामी आले सदनाते. त्याशी देखून या भक्ती स्वामी तेथे भोजन करती. तेव्हा चोळपाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. त्यापासून त्यांच्या घरी राहिले स्वामी अवतारी. दिवसेंदिवस चाकरी चोळपा करी अधिकाधिक. तेव्हा राज्याधिपती अधिकारी मालोजीराजे गादीवरी दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे चोळपाचे गृहाप्रती आले कोणी एकेती. लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. लोकमाजी पसरली माता नृपासी कळला वृत्तांत की आपल्या नगरात येथे विख्यात पातले. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी गावात येथे येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही. आता जाऊन लवलाही भेटतो या वर्या. परते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकिली कानी. हे सत्य तरी येऊनी आताच देत दर्शना. राव मुखातून वाणी निघाली तोची अतिमती पुढे ठेली. सकल सभा चकित झाली मती गुंगली रायांची खून पटली अंतरी. स्वामी केवळ अवतारी अभक्ती पळून गेली दुरीचरणी भक्ती जडली ते. सकळ सभा आनंदली समस्ती पावली वंदिली षोडशोपचारे पूजली स्वामी मूर्ती नृप्राये. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृतिक समंत प्रेमळ भक्त परिसोद तृतीयोध्याय घोडा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्री शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्रामृते अक्कलकोट नगर प्रवेश तृतीयोध्याय.